चला जाऊ द्या, तर एकदाच तर नवऱ्याला कळलं भाऊ काय लायकी जाई ती. गोड बोलून बोलून पाठीत खंजीर खुपसणारा भाव आहे. मी जसं म्हणत होती का नाही ती खरंच निघलं आणि बराबरच निघलं. 2 दिवस भावाला नादवून ठेवलं मी, पैसे काढून आणतो, पैसे काढून आणतो बँकेतलं म्हणून. आणि कालच्या ना भाव पैसे मागतोय तर बायकोला सोनं करायचं आहे. अहो म्हणायचंच नाही, आशाच दाखवायची नाही आणि तुम्ही पण आशा ठेवायची नाही विहिरीत आपल्याला इसा देतेली म्हणून. कशाला उगं तोंड पसरत बसायचं? आ करायचं बायकोला सोनं करा, 2 तोळं करा, 4 तोळं करा, आमचं काय नाही नाही, तुमचं तुम्ही तुमच्या मनानं काय बी करा, आम्हाला काय घेणं देणं, आम्ही का तुमची मालक काय बी तुम्हाला आम्ही बोलायला. पर तुम्ही बी आम्हाला उगं कशाला अडवून धरताय? आणि आम्ही आज काम चालू केलं, त्यांना काय वाटलं पैसे नाही तर काम आता राहील वी. अहो आम्ही माणसं जपले ती, आम्हाला देणारे आहे ती, कारण आम्ही त्यांचं महागारी रिपीट देतो. व्यवहार चांगला असला का नाही माणूस कुठल्या बी माणसाचं देतं, कसं का असं ना, कोणी का देना दिलं ना, माझ्या भावानं देऊ, कुठल्या नातेवाईकांनी देऊ, दिलं ना, काम चालू झालं त्याच्याशी मतलब आहे, काम चालू झालं त्याच्याशी मतलब आहे. माझा नवरा म्हणतो माग तुझ्या भावाला, माग तुझ्या भावाला. अहो तुम्ही मागितलं का तुम्हाला दिलं, एवढं नाही ते अडवून धरणारा. त्याच्यापाशी नसलं तर कोणी कोण तर उलाढाल करून का तर चांगल्या कामाला पैसे द्यायचे नाही देणार. कुठलं असलं काम असू द्या, मोठं घराचं असू द्या, असं काही रानातल्या डेव्हलपचं असू द्या, पुन्हा लग्न यावाचं असू द्या कोणाच्या, ह्याला कधीच कोण नाही म्हणत नाही ती. नाही घरात बसून खायला पैसे द्या ना, आम्हाला सोनं लिहायला कराय पैसे द्या म्हणलं कोण देणार नाही ती. बरोबर आहे का तुम्ही सांगा? नाहीतर पर्याय होताच, नेकलेस आहेच की आपला केलेला, बँकेत ठेवला असता ते, मग त्याच्यावर किती येणार आहे तर. भावानं दिलं बरंच पैसे, मला वाटतं तर एवढ्यात बऱ्यापैकी आता आपलं काम होईलच. थोडंफार राहतेलं मग द्यायचं, कमी पडलं इकडे तिकडे तर नेकलेस ठेवायचा बँकेत आणि द्यायचं. काय आपल्याला आता आधीमध्ये तर नेकलेस कशाला लागतंय, आता काय येणार सणासुदीलाच लागणार, दिवाळीलाच, तर आणायचा दिवाळी पत्र महिन्याभराला सोडवून. मग आता आपलं आहे ना स्वतःचं तर ती ठेवायचं बँकेत आणायचं, बरोबर आहे का नाही? आता बी आमच्यापाशीच नाही ते ठेवायचं दिलं एक जणापाशी, तिथनं घेऊन ते द्यायचं बँकेत ठेवायचं. मग काय करायचं, आमची खेळ आणि आमचा खेळ आणि आमची परीक्षा लावते ती. मग ह्यांना काय वाटतंय आपल्यासारखं शहाणं कोणच नाही असं वाटतंय त्यांनाच. आम्ही दुई ह्याच्यावर डंगरीवर हात ठेवून राहील आणि दुईकडनं आमचा फायदा होईल असं वाटत असेल, पण शक्य नाही म्हणावं ती. आम्ही एवढं काय बोळ्यानं दूध पित नाही. नवऱ्याला कळत नव्हतं पण कळलं आता कोण कसं आहे कोण कसं नाही, आहे का नाही? लय माझा भाव भाव करून नाचत होता नवरा, कळलं नवऱ्याला आता.
एकदाच कळलं ना बस झालं. अहो मी वरडून सांगतोय, मी बोंबलून सांगते, तर माझा ऐकाय नवरा तयारच नाही. आता कसं होतंय, भावानं बराबर पाठीत खंजीर खुपसला. वरनं सुतळाकपणाचा, अहो काय करू मगन, बायको म्हणती सोनं करण, काय करू मगन, येऊन भावापाशी येऊन सारखं गैवारायचं. काय गरज आहे का? एवढं बी नका आमच्यापाशी, काहीच नका, राहू दे. आमचं आम्ही काम चालू केलं, आमचं आमचं होतंय, आम्हाला भारी झालं, त्यात वाट करीच नका आम्हाला. आमचं आम्ही एकटं मनाचं रात झालं आमचं. पैसा आजचं 2 रुपये उद्या फेटत्याला आमचं. पैशाचं काय एवढं टेन्शन आहे दावा, उद्या फिटत्याला आजचं. बरं आपलं सतत झालं ना. आता ही काय होतं माहिती आहे, दरवर्षी ही मका बाजरीचं पीक एवढं फुल निघतं पावसाचं. आता ही झडीझुडी असतं त्याच्यामुळे ही पीक फुल निघतं. पण ज्वारीच्या पिकाला ज्वारी चांगली गोट्या इतकी ती गुडघ्या इतकी, पुन्हा पाणी कमी पडतं, पुन्हा ज्वारीचं बी पीक निघतंय. आता ही बाजरी काढली, आता ह्या रानात ही वपसा आलं का वपशावर आता रानं पेरून घेते ती ज्वाऱ्या करून, तर पुन्हा ज्वाऱ्यासनी पाणी आमच्याकडे कमी पडतं. मायरान असल्यामुळं कमी पडतं. एक खचून बघा एकच पीक निघतं आमच्याकडं पावसाच्या जीवावर. म्हणजे पाणी विहिरीतनी बी पावसाच्या जीवावरच येतं व, पाऊस वरण पडला तर पाणी येतं. आणि जरा बऱ्यापैकी बाजरीला तर आम्ही सांगतो तुम्हाला पाणीच दिलं नाही, मकाला दिले ती पाणी, पण बाजरीला काय पाणीच दिलं नाही. मका बी हाय आता बरी, आता येईल काय 8-15 दिवसात काढायला, मका बी घ्यायची काढून पेंड्या बांधून. जरा ही पावसाचा गंड बघून, पाऊस कसा होता माहिती आहे का, नवरत्न आता लागणार आहे, त्यामुळे पाऊस आता माजणार आहे. नवरत्नात लय पाऊस असतो म्हणते ती, घाटात घाटाला चितळा घालाय येतो पाऊस म्हणते ती बरं का पहिली लोक, काय खरं काय खोटं कोणाटा, पण येतो. पण एकदा तरी नवरत्नात एक 2-4 दिवस तरी ते पाऊस असतोच. म्हणजे मी आता ह्या 10 वर्षात लग्न झाल्यापासून चांगला कळतपणा आला म्हणायला लागेल. पहिले लग्नाच्या आधी थोडंच असतंय लाडात कोडात वाढलेलं, 10 वर्षात ह्या बघते मी येतो बऱ्यापैकी पाऊस. काही काही वेळेस ना दसऱ्याच्या आधी आमच्या इथं सांडीतनं पाणी निघतं तळ्याला, इतका पाऊस होतो. नाही पाऊस चांगला झालेला चांगलाच आहे, पण ह्यो काही कसं झालं ह्यो काही इकडं पाजूर लागलाय ह्या चारीला, पाणी वाहतंय असं बारीक पाण्याची धार चालू आहे घरापासून. पहिलं घरूच लय आपदा व्हायची मुलकाची, आता बरं आहे आपलं. मी मागच्या दरवाजाला बसले बघा, इकडे इकडं बाथरूम आहे, ह्या दरवाजाला बसले हॉलमधले येऊन इथं इकडं आहे बघा असं. त्या कोपऱ्यात तिथं उकाळ रवलंय बघा, उकाळून पार आहे तिथं. नडी अडचणीला लाईट असली नसली तर आपलं आपल्याला सतत असावं. पारच लय मोठे आहे बघा, उचलता उचलत नाही, असं उचलून उचलून ही दंड गळटून जाते ते. शेंगदाणा कुटायला भारी आहे, पण खोबरं बिबरं बारीक करायचं म्हणलं का लय जीव खातोय. कशा दिवशी की बहुतेक महालक्ष्मी जेवायच्या त्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक होता, लक्ष्मीपूजन गौरीपूजन दिवशी, त्या दिवशी खोबऱ्याचा मसाला ह्यातच वाटला होता आम्ही. काय करायचं आता, आत्या आल्या त्या तिकडून त्या, मग म्या बी इथंच वाटलं.
नडे अडचणीला लागतंय ना आपलं आपलं सतत असलं म्हणजे. तसली उकळीन ठोंबा एक घ्यायचा आहे मला घरातल्या घरात ठेवायला. काय परपंचाला घेईल तेवढं कमीच आहे बघा. पण एकदाच नाही सगळं थोडं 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 घेत राहायचं. एक आता लगेच पाहिजे म्हणजे पाहिजे सगळं एकदाच मिळणार आहे का आपल्याला? त्यामुळं आज आता काय एखादी ह्या महिन्यात वस्तू घ्यायची, पुढच्या महिन्यात काय एखादी वस्तू घ्यायची, असं करायचं. आणि खर्च तर तुम्हाला माहीत आहे, परपंचा म्हणलं का खर्च ही आलाच. बाजार हाट, त्याल मीठ, माळवं टाळवं सगळं, पोरांचं शाळेचं, शाळेच्या फी आल्या, पुन्हा शाळेची वह्या पुस्तकं दप्तरं पेन पेन्सिल पाट्या सगळं झालं की पुन्हा आदलंमधलं दवाखाना आलं, लेकरांचं कापडं लता आलं, सारखा खर्च ही चालूच आहे. पण त्या खर्चातनं बी काय तर 2 रुपये शिल्लक मागं ठेवावं लागते, तर मग तेव्हा असं कामं होते ती. मटणं बिटणं खाते ती, सगळ्यांना दिसतं मटणं खाते ती, मटणं खाते ती, पैसे पाळून असते ते. ज्यावेळेस आपल्याकडे पैसे असतील, लय त्याचा खायची तलब झाली तरच खाते. नाही सारखं सारखं खाऊन काय घरी काय लागेल की. हा ह्यांनी खाल्लं बी पाहिजे बरं का, तसं नाही. पोट मारून आत्मा मारून बी कमवण्यात काय अर्थ नाही बरं का. कशाला कमवायचं आहे मग? हे असं बी होतंय ना, कशाला कमवायचं आहे, कुणाला ठेवायचं साठवून? आपला आत्मा मारायचा आणि पुढच्या लेकरा बाळासनी पिढीला साठवून ठेवायचं, असं नाही. आपलं पाट पाणी आत्मा जाणून करून मग साठर काय राहील ते राहील, किरकोळ किरकोळ कामं करत राहायची. मला काय ना नवऱ्याचं आता डोकं थाऱ्यावर आलं का नाही, मी शांत झाली बघा आता, मला काय टेन्शन नाही आता. नवरा ऐकना का नाही, नवरा असा टोकर बाहेर करायला लागला का मला टेन्शन येतं. माणसांनी पहिला दिवस आठवा होतं व कसं बी असू द्या, कारण त्या लोकांनी पहिल्यांदा आपल्याला कितीही केलं तर हाल कसं झालंय कसं नाही, बायकोच्या बराबरीने जाऊन आपल्याला कसं छळलंय, आपल्या एका गोष्टीवर त्यांनी विश्वास ठेवला नाही. घराला इतकं पैसे जात्यात का, अमुक होतंय का, हिस्ट्रीच खोट्या आहे त्या, अमुकन तमुकन. आणि आता कशालाच काही वापर आ भविष्याचा विचार भाव दुई डगरी हात ठेवून नाही धीर. मला ऐकायचं सकाळ सकाळ बी अंगणात काहीतरी बडाबडा करत होतं, एकटंच करत होतं का हिडिओ चालू होता काय माहीत नाही आपल्याला, पर बडाबडा चालू होतं. हिताचं करतोय भावन हे ना, दुई डगरी हात ठेवून इकडं म्हणायचं बायकोला सोनं करायचं आणि इकडं म्हणायचं भाव हिताचं करतोय. भाव काय फुका बिकाट करून देत नाही हिताचं कुणाला. हा इथं काय पैसा फुकाट नाही आहे, तुम्हाला फुकाटच नुसतं देतो की त्यातलं घिरतीसा येतायच मग तुम्ही तिथं मोटरा चालू करायला, करायला कोण नाही पण लगेच तिथं येते ती बघा माझा आहे म्हणून वरबाडायला. त्यामुळं आपण बी सावधगिरीने राहायचं आता.